छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची गेल्या काही दिवसांमध्ये गोरक्षणाच्या नावाखाली विविध कथित गोरक्षक संघटनांकडून पशु व्यापाऱ्यांवर होणाऱ्या प्राणघातक हल्ल्यांमुळे राज्यभरामध्ये खळबळ उडाली आहे या प्रकरणामुळे जनावरांची खरेदी विक्री करणाऱ्या मुस्लिम कुरेशी समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण ही परिस्थिती लक्षात घेऊन संपूर्ण महाराष्ट्रातील समाजानं बाजारातून जनावरांची खरेदी विक्री बंद केली आहे या पार्श्वभूमीवर आज एक ऑगस्ट रोजी बुलढाणा येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय गोरक्षणाच्या नावाखाली दहशत निर्माण करणाऱ्या संघटनांवर तात्काळ कारवाई करावी प्रशासनानं निष्पक्ष भूमिका घेऊन पशु व्यापाऱ्यांचे रक्षण करावे गोंश कायद्याचा गैरवापर थांबवा अशा आशयाचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं कुरेश कॉन्फरन्सचा आहे महाराष्ट्राचा आज शेतकरी आणि कुरेशी समाजाचा एक हा मोर्चा काढण्यात आला होता हा जिल्हाधिकारी कार्यालयात आला मोर्चा आणि आमचे प्रमुख मागण्या मागण्या अशी आहे की आमच्या ज्या गाड्या आहेत जनावरांच्या त्या गाड्यांना काही संघटनेचे लोक गाड्या अडवतात ड्रायव्हरला आणि व्यापाऱ्यांना मारहाण करतात हे खूप मोठा त्रास आहे आम्हाला आणि आम्ही लिगल हे जे आहे आमचा व्यवसाय लिगल आहे काही इल्लिगल नाही आहे आमच्याकडे पावत्या असतात ते काही संघटनेचे लोक पावत्या हिसकून फाळून टाकतात आणि पोलीसवाले त्याच्यावर गुन्हे दाखल करतात आणि हा जो व्यवसाय आहे याच्यात जे गौ अन्ष हत्या कायदा लागू करण्यात आलेला आहे ते आम्ही मान्य करते गऊ माता आहे आणि आम्ही हे हिंदू धर्मांचा आदर करतो गायवर बंदी असलीच पाहिजे पण जे, जे जनावरं वयस्कर असतात जे निकामी असतात ते जनावर कापण्याची आम्हाला परवानगी मिळण्यात यावी आमची अशी सरकारला विनंती आहे जर सरकारने आमची मागणी पूर्ण नाही केली तर आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार आहे हे तो कोट्या म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात बंद आहे याच्यात जे पालतू जनावर आहेत ते पण बंद आहेत पूर्ण व्यापारी शेतकरी आज हवालदिल झालेला त्यांचे शेद्क, काही शेतकऱ्यांचे व्हिडिओ पाहिले आम्ही ना एक म्हशी त्याची मेली ते सव्वा लाखाची होती एक बैल मेला एक शेतकऱ्यांचा तो बैल पंच्याहत्तर हजाराचा होता अशा शेतकऱ्यांना खूप त्रास होत आहे ती सुरू जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या तर आम्ही सुरू समस्त कुरिशी समाज आज समस्त कुरिशी समाज आणि समस्त मुस्लिम समाज आणि जे शेतकरी बांधव आहेत यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला मोर्चाचा महत्वपूर्ण मुद्दा होता की जे छोटे छोटे व्यापारी आहेत आज जे दुप -दुप गाय आहेत किंवा जे काही जनावर आहेत या सगळ्या जनावरांची आज खरेदी विक्री बंद आहे मुळात ही जी खरेदी विक्री बंद आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना आज दिसत आहे त्याचबरोबर दुसरा मुद्दा होता की रोहित पैठणकर नावाचा जो खामगावचा मुलगा आहे त्याच्यावर ज्या पद्धतीने गो हेच्या नावावर किंवा गाय चोरल्याच्या नावावर करण्यात आली त्याला मारण्यात आलं एवढं मारे म्हणजे त्या इजा पोहोचल्या की त्याच्या नाकाचं हाड तोडण्यात आलं त्या गुन्हेगारांना सुद्धा थांबवण्यात यावं पण ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने गाड्या अडवून पैसे उकळण्याचं काम जे काही तथाकथित संघटनेचे लोक करतात त्यांच्यावर आवर घालण्यासाठी आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं न्यूज महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर बुलढाणा